नमस्कार, सुनिता किचन रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मटन सिक्स्टी फाय कसं बनवायचं. मटन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी इथे मी एक किलो मटन घेतलेलं आहे. हे पीस पूर्णपणे बोनलेस आहेत, याच्यामध्ये अजिबात हाडे नाहीत. पूर्णपणे सॉफ्ट असं मटन घेतलेलं आहे. हे मटन मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता हळद आणि मीठ व्यवस्थित असं या पिसांना लावून घ्यायचं. इथे बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. एकीकडे मी कुकर ठेवून दोन चमचे तेल गरम करून घेतलंय. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हळद मीठ लावून घेतलेले पीस टाकून घ्यायचे. या गरम तेलामध्ये मटण टाकून घेऊया. आता हे टाकलेलं मटण हलवून घ्यायचं व्यवस्थित. मिनिटभर तेलात फ्राय करून घेऊया. मिनिटभर तेलामध्ये फ्राय करून झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया. इथे मी एक ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. मटण शिजण्या इतकं लागेल इतकंच पाणी टाकून घ्यायचं. साधारणतः इथे मी एक ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. कुकरला झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घेऊया. एकीकडे आपलं मटण शिजतंय तोपर्यंत मसाल्यांची तयारी करून घेऊया. चार ते पाच कुकरच्या शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. कुकर थंड करूनही झालेला आहे. झाकण काढून घेऊया कुकरचं. बघू शकता इथे कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता याच्यातले उकडलेले मटणाचे पीस या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. रस्सा नितळून पूर्णपणे पीस काढून झालेले आहेत. इथे आळणी पाणीही राहिलेलं आहे, तर हे पाणी फेकून न देता या पाण्याचा आपण सूप बनवायचा आहे. उकडलेल्या या मटणामध्ये दोन चमचे बेसन टाकायचं. बेसनच्या या दुपटीने कॉर्नफ्लोअर घ्यायचं, तर इथे मी चार चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, टाकून घ्यायचं.
तर तुम्हाला मटन सिक्स्टी फाय जर कुरकुरीत पाहिजे असेल तर याच्यामध्ये दोन चमचे तुम्ही तांदळाचं पीठ टाकून घेऊ शकता. तर इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, टाकून घ्यायचं. तांदळाचं पीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकून घेऊ शकता, नाही टाकलं तरी चालेल. याच्यात टाकूया बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. इथे मी चार चमचे दही घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. पूर्ण एक चमचा भरलेला आलं लसूण पेस्ट. जर तुमच्याकडं दही नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबूचा रस पिळून घेऊ शकता. तर याच्यामध्ये काही मसाले लागणार आहेत, ते आता आपण बघूया. इथे मी एक चमचा चटणी घेतली, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. इथे मी एक चमचा मटन मसाला घेतला आहे, अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले उकडलेल्या मटणामध्ये टाकून घ्यायचे. सर्व मसाले टाकून झालेत. याच्यामध्ये टाकायचं साधारणतः एक चमचा इतकं मोहरीचं तेल टाकून घ्यायचं. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही कुकिंग ऑइलचा वापर करू शकता. आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. पूर्णपणे मसाले मिक्स करून झालेले आहेत. उकडलेल्या या मटणला अगदी मसाल्याचं कोटिंग बाहेरून पूर्णपणे लागलेलं आहे, व्यवस्थित असं चिकटून राहिलेलं आहे. तर दही तेलामध्ये आणि मटण उकडलं असल्यामुळे त्याच्यामध्येच हा मसाला पूर्णपणे मिक्स झालेला आहे व्यवस्थित, पाणी अजिबात वापरलेलं नाही. तर आता हे मसाला लावून घेतलेलं मटण झाकण झाकून अर्धा तास मॅरिनेट करून घ्यायचं. अर्धा तास झालेला आहे. मटण आपलं मॅरिनेट करायला ठेवलं होतं, झाकण काढून बघूया. तर बघू शकता इथे पूर्णपणे मटण आपलं मॅरिनेट झालेलं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं, परत एकदा मिक्स करून झालंय. एकीकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता मॅरिनेट केलेलं मटनचं पीस तळून घेऊया. एक एक पीस या तेलामध्ये सोडून घ्यायचा. तर या तेलामध्ये मी सर्व पीस सोडून घेणार आहे.
तेलामध्ये पीस सोडून झालेले आहेत. या पिसांना हलवून घेऊया. कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. साधारणतः मटन सिक्स्टी फायचे तीन ते चार मिनिटं पीस तळून घ्यायचे. बघू शकता इथे तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. पीस अगदी व्यवस्थित तळलेले आहेत, कुरकुरीतही झालेले आहेत. तर आता तेल निथळून पूर्णपणे पीस काढून घेऊया. बघू शकता इथे सर्व पीस तळून काढून झालेले आहेत. बघू शकता इथे आपलं मटन सिक्स्टी फाय तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी मी सोप्या भाषेत सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. अगदी नवशिक्यांनाही ही रेसिपी पटकन जमेल अशा पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास सुनिता किचन रेसिपी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.